हाय, हॅलो, नमस्कार. MT Media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. Bigg Boss marathi पाचच्या घरामध्ये कन्फर्म स्पर्धक येणार, तो पण कॉमेडियन. कोण आहे तो, हे मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेटसाठी MT Media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, Bigg Boss marathi पाचच्या घरात येण्यासाठी जो स्पर्धक सज्ज झालाय त्याला आपण अनेक सिनेमे असतील, कॉमेडी शो, मालिका असतील यामध्ये आपण त्यांना पाहिलेलं आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार घरामध्ये येण्यासाठी सज्ज झालेला स्पर्धक म्हणजेच पॅडी पंढरीनाथ कांबळे. विनोदी भूमिकांसाठी प्रसिद्ध आहेत. यांना आपण अनेक कॉमेडी शो, फू बाई फू, महाराष्ट्राची हास्य जत्रा, कॉमेडीची बुलेट ट्रेन आणि सिनेमे येड्यांची जत्रा, खबरदार यामध्ये पाहिलेलं आहे. यांना आपण अनेक विनोदी भूमिका करताना तर पाहिलेलं आहे, पण बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर त्यांचा मूळ स्वभाव आपल्याला पाहायला मिळेल. रीलपेक्षा रिअल लाईफमध्ये ते कसे आहेत हे आपल्याला समजेल. आणि असं म्हणतात की हसते हुए चेहरों के पीछे भी बहुत सारे राज होते हैं. म्हणजेच काय, तर आपण फक्त त्यांना प्रेक्षकांचं मनोरंजन करताना पाहिलेलं आहे, पण ते मुळात कसे आहेत हे बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर आपल्याला समजेल. तर मित्रांनो, बातमी हीच होती की Pandharinath Kamble Bigg Boss Marathi season पाचच्या घरामध्ये येण्यासाठी कन्फर्म झालेले आहेत. तुमचं काय मत आहे पंढरीनाथ कांबळे यांच्याविषयी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.